लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
दुसरा अनुभव
हो.
दुसऱ्या माध्यमातून आहे.
हं.
आमचं ते मृत्यूपत्र माझ्या वडिलांना माझ्या नावानं दोन एकराचं करून दिलं होतं.
बरं.
भाऊ असा होता का मला त्याच्यातलंही एकरभर पाहिजे.
हो.
आता बरीचशी भेटली त्याला होती, सर्व काही केलं हो.
भाऊ म्हणे. हां.
त्याच्याबद्दल तो वाद सुरू होता.
बरं.
वाद मग मी ते कोर्टात केस टाकली.
बरं.
कोर्टात केस टाकल्याच्या नंतर झालं काय,
हं.
केस चालली.
हो.
त्याच्यामध्ये मग काही दिवसानं माझाच एक दुसरा मोठा भाऊ धामणगावला भेटला आणि त्यांनी मला हॉटेलमध्ये नेलं चहा पाणी घ्यायला.
हं. बरं. हं.
चाल बा, गेलो मी. गेलो तर तिथं माझे जे मृत्यूपत्राचे जे कागदपत्र होते, तो रेकॉर्ड तो त्या हॉटेलमध्येच राहिला.
हो. हो. बरं.
मला काही ते भ्रांत राहील नाही. आम्ही दोघंही भाऊ गोष्टी करत निघून चाललो गेलो.
हो.
निघून चाललो गेल्याच्या नंतर झालं काय का एक घंटा तिथून निघून गेला.
हो.
मग माझ्या लक्षात आलं, अरे म्हणलं आपले कागदपत्र अमक्याच्या हॉटेलमध्ये राहिले आहे, आता भेटणं मुश्किल आहे.
हं.
बरं म्हटलं. मग मी गेलो त्याच्या इकडं, म्हणलं बा माझी अशी अशी परिस्थिती झाली, म्हटलं बा ते आम्ही भाऊबंदकीच्या त्या मोठे भाऊ भेटले होते, तर म्हणलं बा बोलता बोलता आम्ही तुमच्या इथं चहा पाणी घेतला आणि निघून चाललो गेलो, माझे कागदपत्र इथं राहून गेले म्हटलं.
हो. हं, हं. हो. गहाळ झाले.
तर म्हटलं नाही बा म्हणजे माझं काही लक्ष नाही म्हणजे तुमच्या कागदावर म्हणे हॉटेलवाला.
हॉटेलवाला म्हणे. बरं.
इथं सतरा गिऱ्हाईक येणारे असते म्हणे, नेले असं म्हणे कोण उचलून.
हो, हो. हं, हं.
हो बरोबर. मग मी नर्वस नर्वस झालो आणि चाललो आलो.
हो, हो. नाराज झाले.
तिथून एक दीड महिन्यानं
हं.
प्रत्यक्षात लहानुजी महाराजाचा फोटो दिसला, मोठा झाला.
बापरे! हो.
माझं ते कागदपत्र जे होते ते त्यांच्या घरी अटकून दिसले.
हो. असं काय?
स्वप्न नव्हे हे, प्रत्यक्षात आखोदे हाल दिसले.
हो, हो. प्रत्यक्षात दिसलं. दिसलं.
मग दिसले, मग ज्याच्या घरी दिसले ते घर सावरकरचं होतं, सायकल स्टोअरवाल्याचं.
हं. बरं. अच्छा.
सायकलही होत्या, पण त्याची ना माझी ओळख नव्हती.
हो. बरं.
म्हटलं आपल्याला असं स्वप्न पडल्यासारखं, म्हणलं प्रत्यक्षात आपले कागद खुटीले अटकवले दिसते, लहानुजी महाराजा इथं मोठा फोटो दिसते, सायकलचं दुकान दिसते.
हं. हो. हो.
मी धामणगावला गेलो हां दुसऱ्या दिवशी त्याच्यावर चिंतन करून म्हटलं मग धामणगावला हे कोण्या ठिकाणी असं
धामणगावला. हां, गेले. हो. हो, हो. हं, हं, हं.
इतकंच का तो सावरकरचा बोर्ड नाही दिसला, तो दिसला असता डायरेक्ट त्याच्या घरी गेलो असतो.
हो. बरोबर.
तर मग मी असं गेल्याच्या नंतर म्हणलं तर असं काहीतरी कामानिमित्त त्यांच्याच इकडे गेलो, काहीतरी काम होतं साय सायकलचंच काहीतरी साहित्य घेण्यासाठी.
हं. बरं. हो, हो. बरं.
गेल्याच्या नंतर त्याच्या काउंटरच्या समोरच एक लहानुजी महाराजाचा फोटो होता का.
असं.
अरे हाच तर फोटो आहे म्हणलं आपल्याला दिसला दिसला तो.
हो, हो, दिसला तो. <laughs> बापरे!
समोरची खोली होती, त्या खुंटीला एक थैला होता,
हो. थैला होता. आता थैला मग बा ओळखीचाच आपलाच.
हाच तर थैला होता म्हटलं दिसला आपल्याला.
हो, हो.
मग हे व्यक्ती मला काय म्हणते, काऊन म्हणते थोडसे तुम्ही बा म्हणजे विचारात म्हणजे असं बा एकदम तिकडं पाहून राहिले, तिकडून पाहून राहिले, इकडं पाहून राहिले बा.
हं. हो, हो. विचारात दिसता बा. हां. हो, हो. हो, हो.
म्हटलं मी सांगू का तुम्हाला?
हं, हं.
सांगा ना बा म्हणते. म्हटलं हा जो फोटो आहे म्हटलं माझ्या स्वप्नामध्ये आलेला, प्रत्यक्षात मला हा फोटो होता, म्हणून मी विचारात पडलो.
हो. हो.
म्हणलं का हेच तर पाहिलं आपण रात्री,
हं, हं, हं.
तिकडं लक्ष केलं तर म्हटलं तोच तर थैला दिसला मला.
बरं.
तर मग म्हणे काय म्हणत आहे तुम्हाला?
हं, हं.
म्हटलं त्या थैल्यात माझे कागदपत्र आहे.
हो.
राईट, तुमचं आडनाव काय आहे?
हां.
म्हटलं माझं आडनाव रामचंद्र दौलतराव हरगे आहे, मृत्यूपत्राची झेरॉक्स, बाकीचे आणखी काही कागद आहे म्हटलं त्याच्यात, बिलकुल सत्य आहे म्हणे.
हो, हो. हां.
म्हटलं मला असा असा म्हणजे हे
साक्षात्कार झाला.
सत्कार झाला म्हणून मी म्हणलो तुमच्यापर्यंत पाहत आलो, तुमचा मा परिचय नव्हताच.
म्हणून मी तुमच्यापर्यंत आलो बा. हां. हो, हो, हो.
म्हणे नाही आपला परिचय नव्हता, पण गिऱ्हाईक रूपाने मला म्हणलं त्या ह्या लहानुजी महाराजानं
नाही. आडनाव इथेच निघालं का मग त्यांचं?
हो सावरकर, मग सावर हो
सावरकर. बापरे! धामणगावचे. फार मोठा साक्षात्कार तुमच्या जीवन प्रवासामध्ये दाजी हा घडला आहे.
हो घडला. तर ठीक आहे म्हणे. मग मग त्यांनी काय केलं, बरं बसा म्हणे, आता आपली ओळख तर झाली म्हणे, पण ओळखीच्याही पलीकडलं काम आहे म्हणे इथं.
हं, हं. हो.
हो, तर मग घरी आवाज दिला त्याने, चहा मांड म्हणे.
हो, हो. बरोबर.
मग आम्ही आतमध्ये गेलो, दुकानातून उठून ते आतमध्ये गेलो.
हो. हो.
मग त्यांनी हाच परी हाच जो इतिहास आणखीन डबल विचारला, त्याच्यामध्ये एक असं वेगळं चैतन्य निर्माण झालं.
हं, हं, हं. हो, हो, हो. हो, हो. चैतन्य आणि ते भक्त आहेत सावरकर, ते बाबाजीचे भक्त आहे.
आणि ते मग तेच सांगायला लागलं का मी म्हणे महाराजांचे भक्त आहो म्हणे, आणि मी म्हणे तुम तुमच्या इथे येत असतो म्हणे, तुमचं नाव मी ऐकलं आणि मी तुम्हाला चांगलं ओळखतो म्हणे, पण तुम्ही म्हणता म्हणे का मी बा ओळखत नव्हतो तुम्हाला, पण मी ओळखतो ना म्हणे.
हो. हो, हो, हो. बरोबर. हं, हं. बरं. हो, हो, हो. बरं.
ठीक आहे. मग जहरी वगैरे केला, निघून आलो.
हो, हो.
म्हणजे दोन साक्षात्कार त्यांचे.
अच्छा. मंगरुळ दस्तगीर हे गाव मूळची संतभूमी आहे.
मूळची संत
भांडेकुळातील आपले समर्थ लहानुजी बाबा हे मंगरुळ दस्तगीरचेच प्रॉपर आहे. आता अलीकडे तुमच्या मंगरुळ दस्तगीरला श्री संत शंकर महाराज यांनी सुद्धा एक भव्य दिव्य मंदिर बांधलं.
प्रॉपर हो बांधलं.
पेठ रघुनाथपूरला मूळचं जे लहानुजी बाबांचं मंदिर आहे ते पण फार सुंदर मंदिर आहे.
हो हो हो
गणपती महाराज तुमच्या गावामध्ये होऊन गेले.
होऊन गेलं.
तर थोडक्यात तुम्ही गणपती महाराज यांचं शिष्यत्व स्वीकारलेलं आहे, त्यांच्याबद्दल थोडंसं सांगा, थोडक्यात सांगा माहिती.
तर गणपती महाराजांची जन्मभूमी कासनूर, वर्धा जिल्ह्यामध्ये कासनूर गाव आहे.
हो हो, काचनूर आहे आमच्या गावाजवळच आहे ते.
हो, तर तिथली त्यांची जन्मभूमी आहे आणि मंगरुळ दस्तगीर हे त्यांची कर्मभूमी होती.
जन्मभूमी, बरोबर. कर्मभूमी, बरोबर.
तिथे त्यांनी श्वेत निशानधारी अजातीय मानव संस्थेचा ध्वज उभारला आहे.
बरोबर. ध्वज.
त्यांनी तो अजातीय म्हणजे काय आहे बा
हो. त्या काळामध्ये अशी जे भूमिका स्वीकारणं म्हणजे फार मोठा बंड केल्यासारखं होतं.
फंड हो
म्हणजे काळ तो त्या पद्धतीचा नव्हता, जातीभेदाचा काळ होता.
नव्हता खूप.
परंतु त्या काळामध्ये हा जर ही भूमिका स्वीकारणं म्हणजे तशाची टिंगल टवाळ्याच झाल्या, जसं महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुलेचं झालं, त्या पद्धतीचं झालं.
हो हो
तर आज भव्य दिव्य मंदिर तुमच्या गावामध्ये आहे. नित्य तुम्ही भक्त, मी बऱ्याच वेळा बऱ्याचशा भक्तांच्या तोंडून जय हरी, आपण राम राम म्हणतो, नमस्कार म्हणतो, तर तुम्ही जय हरी घेत असता.
हो हो हो
जय लहानुजी, जसे लहानू भक्त जय लहानुजी म्हणतात, त्या पद्धतीचंच तुम्ही करत असता.
हो हो हो
आणि फार सुंदर वातावरण तुमच्या मंगरुळ दस्तगीर या गावामध्ये आहे.
हो
आणखी तुम्हाला या लहानुजी स्वानुभवमध्ये जी जी काही तुम्ही आता समर्थांचे अनुभव सांगितले, लहानुजी बाबांचे अनुभव सांगितले, या चॅनलचा उद्देश हाच आहे की या चॅनलच्या माध्यमातून समर्थ लहानू बाबांची काय महिमा होती, काय त्यांची काय अधिकार होता, हा अधिकार लहान थोरांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तुमच्या नजरेमधून पोहोचला पाहिजे.
हम्म हो
असं कोणी काही सांगितलं तर त्याच्यावर विश्वास जनतेचा बसत नाही, पण प्रत्यक्ष आखो देखा तुम्ही अनुभवलेले साक्षात्कार या माध्यमातून आपल्याला कुठलीच अंधश्रद्धा वगैरे पसरवायचंही नाही आहे संतांबद्दल.
नाही, हो नाही.
तर तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. अलीकडेच श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत अशी हाती घेतलेली आहे, बांधकाम हाती घेतलेलं आहे त्या संस्थांनी. आणि बाबाजींच्या कृपेने अनेक भक्तांनी तिथे सहयोग आपल्या यथाशक्ती देत आहेत. मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हालाच नाही अनेक लहानू भक्तांना जे पाहत असतात आपलं चॅनल, या चॅनलच्या माध्यमातून यथाशक्ती, म्हणजे संतांचं असं म्हणणं नव्हतं की बा तू दे रे, हे कर रे, ते कर रे.
नाही.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांना लहानुजी बाबाले सांगितलं का बा बाबा याची गरज आहे ना, बाबा तर पैसे फाडून फेकायचे.
हो. हो. हो.
ते विधेय वृत्ती, निष्काम भावना, निष्काम जनतेची सेवा केली आहे त्यांनी.
हो. निष्काम भाव. सेवा. सेवा. हो.
म्हणजे असंख्य जनसमुदायाची सेवा केली. एका दिवशी असे लोक सांगतात की एका दिवशी पंधराशे लोक तिथून आपला निर्णय लावून चालले जात होते. उभं राहिलं का बस झालं, भिंतीकडे पाहून ते आपले अधिकार वाणीने संकट निवारण करत होते भक्तांचे.
हो.
तर त्यांना या मोहाची काही गरज नसते, परंतु आपल्या भक्तांच्या सोयीसाठी एक संस्थांनी घेतलेला निर्णय आहे, तर त्याला आपण यथाशक्ती मदत केली पाहिजे असं एक आव्हान मी सतत करत असतो आणि आज सुद्धा करतो.
नऊ. हो. हो. हो.
आणि तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो.
हो. हो.
जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय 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 महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय. श्री संत गणपती महाराज की जय.
महाराज.